नमस्कार, मी प्रिया, Priya's Cornerमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. आज आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणकोणते उपाय करू शकतो त्याविषयीची माहिती बघणार आहोत. आपण हे उपाय कोणत्याही शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. पौर्णिमेच्या दिवशी आपण छोटे छोटे उपाय करून देवीला प्रसन्न करून घेऊ शकतो. त्याचे अनेक उपायही आहेत. त्यापैकी एक उपाय मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण आता पूजेला सुरुवात करूयात. आपल्याला जेथे पूजा करायची आहे ती जागा सगळ्यात पहिले स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. त्यानंतर तिथे हळदीच्या साहाय्याने एक छोटंसं स्वस्तिक काढून घ्यायचं. त्यावर हळदी कुंकू वाहून त्यानंतर त्यावरती चौरंग मांडून घ्यायचा. पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्यामध्ये खडे मीठ घालून त्या पाण्याने सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं असतं. त्यामुळे घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. पूजेच्या ठिकाणी पाट मांडला की त्यावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं. त्यानंतर त्यावर थोड्याशा अक्षदा टाकून त्यावर हळदी कुंकू वाहून देवीच्या फोटोची स्थापना करून घ्यायची. फोटोलाही हळदी कुंकू फुले वाहून घ्यायची. फोटोची स्थापना झाली की त्यानंतर आपण सगळ्यात पहिले दीप प्रज्वलन करून घेणार आहोत. त्यासाठी एका विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवून हळदी कुंकू वाहून त्यावर दिवा लावून घ्यायचा. कोणत्याही पूजेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने करायची असते. दुसऱ्या बाजूलाही एक विड्याचं पान ठेवून त्यावर अक्षदा ठेवून त्यावर घंटीची स्थापना करून घ्यायची. ही पूजा करत असताना आपण देवीचे नामस्मरण करत राहायचे आहे. आपल्याकडे शंख असेल तर त्याचीही स्थापना करायची. त्यानंतर आपण देवीच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. त्यासाठी एका विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर देवीची स्थापना करायची. त्याच्यापूर्वी देवीला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा. मी आत्ताच देवपूजा केलेली आहे तेव्हा देवीचा अभिषेक केलेलाच होता, त्यामुळे मी तशीच देवीची स्थापना केलेली आहे. देवीला हळदी कुंकू वाहून फुले वाहून घ्यायची.
देवीला अभिषेक करताना आपण देवीच्या मंत्रांचा उच्चारण करायचा आहे. त्यानंतर एक पूजेचं तामण घेऊन त्यावर अशा प्रकारे एक त्रिकोण काढून घ्यायचा. एक सरळ त्रिकोण आणि त्यावरतीच एक उलटा त्रिकोण, असे दोन त्रिकोण काढून घ्यायचे. आता जो आकार तयार झालेला आहे तो आकार म्हणजे देवीच्या श्रीयंत्राचा पृष्ठभाग आहे. श्रीयंत्र हे देवीचं आसन मानलं जातं. अशा प्रकारे आपण श्रीयंत्राचा आकार काढून घेतलेला आहे. या श्रीयंत्राच्या पृष्ठभागाची पूजा करून हा आपण पूजेच्या ठिकाणी मांडून घेणार आहोत. त्यावर हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून हे तामण आपण पूजेच्या ठिकाणी ठेवून घेणार आहोत आणि देवीला आवाहन करणार आहोत की तुम्ही माझ्या पूजेला या आसनावर उपस्थित राहावे आणि माझ्या घरात सुख, समाधान, शांती लाभो. अशा प्रकारे आपण देवीला आशीर्वाद मागायचा आहे. आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्याची स्थापना आपण या पूजेमध्ये करू शकतो. देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण अष्टलक्ष्मी दीपकही लावू शकतो. असे छोटे छोटे उपाय केल्यामुळे देवी आपल्याला प्रसन्न होते. पौर्णिमेच्या दिवशी देवी ही पृथ्वी तलावर आलेली असते, त्यामुळे आपण हे असे छोटे उपाय करून देवीला प्रसन्न करू शकतो. अशी ही लक्ष्मी देवीची छोटीशी पूजा होती. पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजाही करू शकतो. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून उंबरठ्यावर आपण लक्ष्मी दीप लावू शकतो. तुम्हाला माझी ही छोटीशी पूजा कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.